कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार सुलभा गणपत गायकवाड यांचे बॅनर फाडले. मलंगगड परिसरात 4 ते 5 ठिकाणी फाडले गेले बॅनर. भाजपकडून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुलभा गायकवाड यांच्या प्रचारासाठी घेतली होती एक सभा.
मलंगगड परिसरात भाजपच्या उमेदवाराचे काही बॅनर फाडल्याची घटना घडली, काय सांगता?
एकंदरीत हा प्रकार पाहता विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे, त्यांना स्वतःचा पराभव दिसून येतोय आणि असं वाईट कृत्य करण्याचं काम हे करतायत. अशा पद्धतीने बॅनर फाडून, बॅनर काढून, स्टिकर काढून अशा कोणत्याही प्रकारची निवडणूक जिंकता येत नाही. त्या निवडणूक जिंकत असताना आपला विजन समोर घेऊन जात असताना, हे सगळं लोकांच्या समोर जात असताना आपण मताधिक्य कसं मिळवायचं हे पाहत असताना बॅनर फाडून कधीही कोणती निवडणूक जिंकता येत नाही. ह्या बॅनर फाडण्याच्या मागचं एकच आहे की येणाऱ्या काळामध्ये सुलभा गणपत गायकवाड हे मताधिक्याने निवडून येतील आणि विरोधकांचा पराभव त्यांना दिसून येतोय, त्यामुळे हा प्रकार घडतोय.